नमस्कार, मी विनोद तळेकर, एनडीटीव्ही स्पेशलमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीलाच बातमी आहे बीडची. वाल्मिक कराडच्या टोळीनं संतोष देशमुखांना केलेल्या मारहाणीचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आरोपींनी देशमुखांना अमानुष मारहाण करताना एक व्हिडिओ कॉल सुद्धा केला आणि या व्हिडिओ कॉलचा घटनाक्रम समोर आलेला आहे. काय नेमकं घडलंय आपण पाहूयात.
माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने तीन लोक माझ्या समोर मारलेले आहेत. सर्व प्रकरणामध्ये वाल्मिक कराडने ज्या ज्या कुटुंबाला त्रास दिले तिथं तिथं छळ केला, तिथं बाळा बांगर वैयक्तिक आवाज उठवणारे, जन आंदोलन उभा करणारे.
हे आरोप करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून वाल्मिक कराडचा एकेकाळचा कट्टर समर्थक विजय सिंग उर्फ बाळा बांगर आहे. कधी काळी वाल्मिक सोबत उठबस करणाऱ्या या माणसानं वाल्मिक कराडचा विकृत चेहरा जगासमोर आणलाय.
आता काय केलं असं, हे असे किती कुटुंब आहेत. माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने तीन लोक माझ्या समोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे. ते व्यक्ती नाव म्हणजे Mahadev Munde. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. मी त्यावेळेसच्या एका उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटून सांगितलं होतं, परळी बंद ठेवली होती. मला महादेव मुंडेच्या मित्र लोक-, लोकांनी सांगितलं की आम्ही महादेव मुंडेचे मित्र आहेत, बाळा बांगर तू कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे, किती वाईट प्रकार घडलाय, ह्याच्यामधले आरोपी घटले पाहिजेत. मला झोप नाही लागली हो.
परळीत संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कराडच्या पापाचा घडा भरला. मात्र त्याआधी कराडच्या टोळीनं महादेव मुंडेंचा खून पचवलेला. Mahadev Munde हे परळी येथील व्यावसायिक होते. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परळी तहसील कार्यालयाच्या आवारात त्यांचा मृतदेह आढळला. धारधार शस्त्रानं वार करून हा खून झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणाचा तपास पी आय सानप करत होते. मात्र प्रकरणातील आरोपींना अटक करण्याआधीच त्यांची बदली केली गेली. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात कुणालाच अटक झाली नाही. पण महादेव मुंडेंचा मृतदेह सापडण्याआधी नेमकं काय घडलं याचा उलगडा बाळा बांगर यांनी केला. विशेष म्हणजे हे सगळं घडलं तेव्हा बांगर स्वतः तिथे उपस्थित होते. कराडची माणसं एखाद्या माणसाला मारतात, त्याचं कातडं, हाड आणि रक्त टेबलावर आणून ठेवतात. मग आका आपल्या चेल्यांवर खुश होऊन त्यांना शाबासकी देतो. अशा विकृत मानसिकतेचा माणूस परळीच्या राजकारणात सामाजिक कार्यकर्ता म्हणून वावरत होता. बाळा बांगर यांच्यावरही कराडचा राग होता. कराडनं त्यांना संपवण्याची धमकी दिलेली.
त्रास द्यायचा म्हणलं, कुठं थांबणार आहेस का नाही म्हणलं, तू तुला संपविल्याशिवाय किंवा तू माझ्याशी कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय म्हणले मी थांबणार नाही नेते. युवराज म्हणले आज संध्याकाळी एक मर्डर होत आहे म्हणले, तुमचा सरपंच आहे म्हणले, सरपंच परिषद संपली. मला हसत म्हणला तुमचा सरपंच, अं, तू सरपंच आहेस ना म्हणले, तुमची सरप एक सरपंच मेला आणि एक सरपंच जेलमध्ये गेला, आज तू तीनशे दोन मध्ये आणि एमपीडी मध्ये मध्ये जाणार मला. हे मला Walmik Karad, मग वाल्मिक कराडचा हत्येत सहभाग नाही. मग संतोष अण्णा देशमुखची डेड बॉडी तर सहा नंतर संध्याकाळी सापडली, ह्यांनी मला साडेपाचलाच कसं काय फोन केला? ठीक आहे, माझ्या नातेवाईकाला बोलून घेतलं, नऊ डिसेंबरच्या अगोदर की बाळा बांगरला मी मर्डर केसमध्ये गुंतवणार आहे. सगळ्या पाटोदा तालुक्याला माहिती ना, तो सगळ्याला सांगत होता.
बाळा बांगर यांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर Mahadev Mundeंचं हत्या प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. Mahadev Mundeंच्या पत्नीनं न्यायासाठी आर्त हाक दिली आहे.
जे केसचे अधिकारी आहेत, अधीक्षक, पोलीस अधीक्षक, त्यांच्याशी बोलणं झालं नाही माझं. स्वतः भावाशी झालं असेल पण माझ्याशी झालं नाही, ते भेटायला पण आले नाही. तर पण हे कसं आहे, एक आरोपीची पाठराखण आणि दिशाभूल करण्यासाठी तपास एका कुणी एकाकडे एका कुणी एकाकडे देत चाललेली आहेत. कारण इथं सानप सरांनाच आरोपी निष्पन्न झाले होते. मग सारम सानप सरांची सीडीआर काढून ह्याच्यात त्यात सानप सर सुद्धा सह आरोपी होऊ शकतात, ही माझा दावाच आहे ना. मग एस पी सरांनी तात्काळ त्या बांगर सरांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करावी.
Mahadev Mundeंच्या हत्या प्रकरणाचा तपास पी आय सानप यांच्याकडे होता. पी आय सानप यांनी Mahadev Mundeंच्या हत्या प्रकरणाचा छडा लावलाच होता. मात्र हत्या प्रकरणात Walmik Karadच्या मुलाचा म्हणजे सुशील कराडचा हात असल्यामुळे हे प्रकरण दाबलं गेल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता.
बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही. यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत.
Mahadev Munde यांच्या खून प्रकरणाचा तपास अजूनही अंधारातच आहे. अशातच Walmik Karadच्या जुन्या साथीदारानं कराडचा पर्दाफाश केलाय. त्यामुळे बीड पोलीस या प्रकरणात तातडीनं कारवाई करून Mahadev Mundeंना न्याय देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Akash Sawant, N D T V Marathi, Beed.